नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णयात काय म्हटलं, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांचे समायोजन करताना अपंगांना त्यातून वगळण्याबाबत. जिल्हा परिषदेचे जे कर्मचारी अपंग आहेत व ज्या कर्मचाऱ्यांचे त्याबाबत प्राधिकृत प्राधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र सादर केले आहे, तसेच जिल्हा परिषद कर्मचारी मतिमंद व्यक्ती, मतिमंद मुलाचे पालक आहेत व ज्यांनी संबंधित जिल्हा शल्य चिकित्सकाचे प्रमाणपत्र सादर केले आहे त्यांना सर्वसाधारण बदल्यामधून वळगण वगळण्यात आलं आहे. समायोजन ही प्रक्रिया बदलीचाच एक भाग असल्याने याबाबत सुसंगतता राखण्यासाठी अपंगांना बदल्यामध्ये वगळण्याचे तत्व समायोजन प्रक्रियेला लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. अपंग व्यक्ती समान संधी, संपूर्ण सहभाग व हक्काचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव तसेच त्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार जे कर्मचारी अशा जे कर्मचारी अपंग आहेत व ज्यांची प्राधिकृत प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र सादर केले आहे त्यांना समायोजन प्रक्रियेतून वगळण्यात यावं. तसेच जे कर्मचारी मतिमंद व्यक्तीचे मुलाचे पालक आहेत अशा कर्मचाऱ्यांनी संबंधित जिल्हा शल्य चिकित्सकाचं प्रमाणपत्र सादर केल्यास त्यांनाही समायोजन प्रक्रियेतून पूर्णतः वगळण्यात यावं. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भात दिनांक अठरा मे दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांकमधील अपंग शिक्षक अनुक्रमांक सहामधील क येथील अपंग कर्मचारी अस्थिव्यंग, अल्पदृष्टी व इतर असा उल्लेख वगळण्यात यावा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.